आपल्याला लागलेली भूक ही शारीरिक भूक आहे की भावनिक हे कसे ओळखावे? भूक लागणे हा एक नैसर्गिक शारीरिक अनुभव आहे. परंतु अनेक वेळा आपल्याला जेव्हा भूक लागल्यासारखे वाटते तेव्हा ती प्रत्यक्षात शरीराची भूक नसून भावनिक भूक असते. ही दोन प्रकारची भूक वेगवेगळी ओळखणे महत्त्वाचे आहे, कारण भावनिक भूक अन्न सेवनाच्या अपुरी सवयींना चालना देऊ शकते, ज्याचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. या लेखात आपण शारीरिक आणि भावनिक भूक यातील फरक समजून घेऊ, तसेच भावनिक भूक ओळखण्याचे आणि व्यवस्थापनाचे उपाय पाहू. शारीरिक आणि भावनिक भूक म्हणजे काय? नंबर एक, शारीरिक भूक. शारीरिक भूक म्हणजे शरीराच्या ऊर्जेच्या गरजेवर आधारित भूक. जेव्हा शरीरातील ग्लुकोजचे प्रमाण कमी होते तेव्हा मेंदू भूक लागल्याचे संकेत देतो. यामध्ये काही ठळक लक्षणे दिसतात. पोटात खड्डा पडल्यासारखे वाटणे, कधीकधी पोट कुरकुरणे, अशक्तपणा किंवा थकवा जाणवणे, डोकं दुखणे किंवा लक्ष केंद्रित न होणे, कोणत्याही अन्नपदार्थाने तृप्त होणे, नियमित वेळेनुसार भूक लागणे. नंबर दोन, भावनिक भूक. भावनिक भूक ही शारीरिक गरजेपेक्षा मानसिक आणि भावनिक गरजांशी संबंधित असते. तणाव, एकटेपणा, कंटाळा, चिंता किंवा आनंद अशा भावना भावनिक भूक वाढवू शकतात. यामध्ये पुढील लक्षणे आढळतात. अचानक आणि तीव्रतेने विशिष्ट अन्न खाण्याची इच्छा, उदाहरणार्थ चॉकलेट, आईस्क्रीम, बटाटा, वेफर्स. कोणतीही शारीरिक लक्षणे नसतानाही भूक लागल्यासारखे वाटणे. भूक लागल्यावर लगेच खाण्याची गरज वाटणे. खाल्ल्यानंतरही समाधान न वाटणे. सतत काहीतरी कुरकुरीत, गोड किंवा तेलकट खाण्याची इच्छा. भावनिक आणि शारीरिक भूक कशी ओळखावी? नंबर एक, भूक लागण्याची वेळ. शारीरिक भूक काही तासांच्या अंतराने भूक लागते. नियमित अंतराने जेवण केल्यास ती संतुलित राहते. भावनिक भूक अचानक येते आणि विशिष्ट प्रकारच्या पदार्थांसाठी तीव्र इच्छा निर्माण करते. नंबर दोन, भूक भागवण्यासाठी कोणते अन्न हवे आहे? शारीरिक भूक कोणतेही पोषणमूल्य असलेले अन्न खाल्ले तरी समाधान वाटते. भावनिक भूक गोड, मसालेदार किंवा तेलकट पदार्थ खाण्याची इच्छा अधिक असते. नंबर तीन, भूक भागल्यानंतरची प्रतिक्रिया. शारीरिक भूक अन्न सेवन केल्यानंतर समाधान वाटते आणि पोट भरल्यासारखे वाटते. भावनिक भूक खाल्ल्यानंतरही समाधान न वाटता अपराधीपणाची भावना येऊ शकते. नंबर चार, भूक कशामुळे वाढते? शारीरिक भूक शरीराच्या ऊर्जेच्या गरजेमुळे वाढते. भावनिक भूक भावना, तणाव, चिंता, दुःख, कंटाळा यामुळे वाढते. भावनिक भूक नियंत्रणात ठेवण्याचे उपाय. नंबर एक, स्वतःला प्रश्न विचारा. भूक लागली असताना स्वतःला विचारावे, माझे पोट खरोखर रिकामे आहे का? मी कोणत्याही पदार्थाने समाधान मानू शकतो का?
मी तणावाखाली आहे का किंवा कोणत्याही भावनेच्या प्रभावाखाली आहे का? नंबर दोन, दहा मिनिटे थांबा. भावनिक भूक असल्यास ती अचानक येते. अशावेळी थोडा वेळ थांबा आणि पाणी प्या. यामुळे ती खरोखरची भूक आहे की भावनिक याचा अंदाज येईल. नंबर तीन, आपल्या भावनांची नोंद ठेवा. भावनिक भूक टाळण्यासाठी आपली भावना समजून घेणे आवश्यक आहे. ज्यावेळी खूप भूक लागल्यासारखे वाटते त्यावेळी तुम्हाला कसे वाटत आहे हे लिहून ठेवा. नंबर चार, अन्नाशिवाय भावनांना सामोरे जाण्याचे पर्याय शोधा. भावनिक तणाव हाताळण्यासाठी अन्नावर अवलंबून राहण्याऐवजी इतर गोष्टी करा, जसे की ध्यानधारणा आणि श्वासोच्छवास तंत्र, वाचन, चित्रकला किंवा संगीत यामध्ये मन रमवणे, एखाद्या मित्राशी गप्पा मारणे, फिरायला जाणे. नंबर पाच, आरोग्यदायी पर्याय निवडा. जर तुम्हाला खात्री पटली असेल की तुम्ही भावनिक भूक अनुभवत आहात तर आरोग्यदायी पर्याय निवडा. कोरड्या मेवाचे थोडे सेवन करा. फळे, सूप किंवा कमी कॅलरी असलेले पदार्थ खा. पुरेशा प्रमाणात पाणी प्या. नंबर सहा, पुरेशी झोप घ्या. झोप अपुरी असल्यास शरीरातील गॅरलिन, भूक वाढवणारे हार्मोन, आणि लेप्टिन, तृप्ती दर्शवणारे हार्मोन यांचे संतुलन बिघडते, ज्यामुळे भावनिक भूक वाढू शकते. नंबर सात, नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. स्वतःला दोष देण्याऐवजी भावनिक भूक ओळखून तिच्यावर उपाय शोधा. आपली मानसिकता सकारात्मक ठेवा. भावनिक आणि शारीरिक भूक यातील फरक ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. भावनिक भूक नियंत्रणात ठेवण्यासाठी आपल्या भावनांची जाणीव असणे आणि त्यावर इतर पर्याय शोधणे आवश्यक आहे. मन आणि शरीर यांचे संतुलन राखण्यासाठी योग्य आहार, व्यायाम, पुरेशी झोप आणि मानसिक तणाव हाताळण्याची योग्य पद्धत यांचा अवलंब करणे आवश्यक आहे. भावनिक भूक नियंत्रणात ठेवल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होईल. हे संशोधन आधारित लेखन आपल्याला भावनिक आणि शारीरिक भूक ओळखण्यास आणि तिचे व्यवस्थापन करण्यास मदत करेल. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.